पण संतांचे शब्द खरे करतात. त्याचा दृष्टांत द्यायचा झाला तर एक साधू एका चिंचेच्या झाडाखाली साधना करत होता. खूप वर्ष झाले होते त्यांच्या साधनेला. आणि नारद महर्षी त्या रस्त्याने येता जाता नेहमी पाहायचे का हा साधू किती वर्ष झाले आणि ध्यानस्थ आहे, साधना करतोय. म्हणून त्याला एक उत्सुकता वाटली आणि त्या साधूजवळ गेला आणि गेले नारदजी आणि बोलले, साधू महाराज तुम्ही किती वर्ष अशी तपश्चर्या करणार आहात? तेव्हा ते साधू महाराज बोलले, पा म्हणे तुम्ही असं बी देवाकडे जातात ना नेहमी, माझा निरोप द्या म्हणे त्या देवाला का त्या साधूला कधी भेट देणार आहेत म्हणून. हो म्हणे, देईन मी देवाला निरोप तुमचा. आणि मग नारद महर्षी वैकुंठात गेले, भगवंता बरोबर इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि शेवटला ते बोलले, भगवंता म्हणे एका चिंचेच्या झाडाखाली एक साधक बऱ्याच वर्षाची साधना करत आहे, त्यांनी माझ्याकडे निरोप दिलेला आहे, तुम्ही त्यांना कधी भेट देतात म्हणून. तेव्हा भगवंतांनी सांगितलं, त्या झाडाला जेवढे पानं असतील तेवढं वर्ष त्यांची जेव्हा तपश्चर्या होईल तेव्हा मी त्या साधूला भेट देईन. नारद महर्षींना एवढं वाईट वाटलं, राग आला देवाचा, देव किती निष्ठुर आहे. चिंचेच्या झाडाला पानं किती असतात कोणी मोजले म्हणे, तेवढं वर्ष तपश्चर्या ऑलरेडी म्हणे त्यांची एवढ्या वर्षाची तपश्चर्या झाली. ठीक आहे म्हणे, आता आपण काय करायचं, जाताना रस्ता बदलून जायचं आणि त्या साधूला खरं बोलायचंच नाही म्हणे, जरी भेट झाली तरी. असं सांगितलं साधू महाराज कशाला तपश्चर्या करते म्हणे. म्हणून हा नारद महर्षी गुपचूप त्या रस्त्याने चालले होते, पण यांच्या ध्यान धारणेमध्येच ते त्यांना समजायला लागलं का नारद महर्षी आपल्या समोरून चाललेत, आपला निरोप त्यांनी भगवंताला दिला की नाही. म्हणून आवाज दिला, महर्षी म्हणे माझा निरोप भगवंताला पोहोचला का तुम्ही? आता काय सांगायचं प्रश्न पडला. चला म्हणे देवजोडे तरी करावा धर्म, यांना दुःखी करण्यापेक्षा आपणच खोटं बोलूया म्हणे. आणि नारद महर्षी त्या साधूच्या जवळ गेले आणि बोलले का मी तुमचा निरोप दिला आहे, देव तुम्हाला लवकरच भेट देणार आहे. आणि असं म्हणून त्यांनी त्यांची सुटका पटकन तिथून केली आणि थोड्या अंतरावर गेले. काय सांगायचं आपल्याला, भगवंत स्वतःचा शब्द खोटा करतो पण संतांचे शब्द खरे करतो. तात्काळ भगवंत प्रगट झाले साधूच्या समोर आणि हा नारद महर्षी थोड्याच अंतरावर गेलेले, त्यांनी पाहिलं मागं वळून, अरे म्हणे देव किती खोटं बोलतोय, मला म्हणे की त्या झाडाला जेवढे पानं असते तेवढी साधना झाल्याच्या नंतर मी यांना भेट देणार आहे, आणि हे तर म्हणे आताच येऊन भेटले तर म्हणे.
गेले ते परत परत गेले आणि बोलू लागले म्हणे, काय देवा खोटेपणा आहे म्हणे तुमचा. मला म्हणे का चिंचेच्या झाडाला जेवढे पानं आहेत तेवढे वर्ष तपश्चर्या झाल्याच्या नंतर मी भेट देणार आहे. भगवंत बोलले, नारद महर्षी, मी माझ्या शब्दाला किंमत देत नाही, मी माझ्या भक्ताच्या आणि संताच्या शब्दाला किंमत देतो, त्याप्रमाणे मी वागतो म्हणे. आणि त्या चिंचेच्या झाडाखालच्या यांना भगवंताने भेट दिली. देव जोडे तरी करावा अधर्म, अधर्म केला ना तरी पण काही आपल्याला पाप लागत नाही. त्याचा दृष्टांत द्यायचा झाला तर एक भगवंताचे भक्त असतात हरपाल दास म्हणून, गरीब असतात पण संतांची सेवा नियमित करतात. संत जर घरी आले तर त्यांची म्हणजे कुठल्याही परिस्थितीत त्यांचा म्हणजे मान सन्मान, खाणं पिणं, आदरातिथ्य असं करतात. वेळ पडली तर ती चोरी पण करतात. असंच एक वेळेला तीर्थावळीला निघाले नामदेव महाराज, माऊली ज्ञानेश्वर असे अनेक संत तीर्थावळीला निघले होते आणि ते त्या हरपाल दासच्या घरी गेले आणि त्यांना सांगितलं का म्हणे आम्हाला खूप भूक लागलेली, आम्हाला जेवायचे. जेवायचं म्हटल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं म्हणे मी थोड्याच वेळात आपल्या जेवणाचा बंदोबस्त करतो. आणि हा गेला, चार दोन लोकांना विचारलं का माझ्या घरी संत आलेले आहेत, मला थोडी मदत करा, मला त्यांना जेवण बनवायचे. कोणीही त्यांना होकार दिला नाही. मग हे एका रस्त्यावर जाऊन उभे राहिले, त्या रस्त्याने कुणीतरी जाईल म्हणून, तिथं पण कोणी येत नाही. यांना एवढी हे लागली का आता माझे संत उपाशी राहतात की काय. आणि मग भगवंताला तिकडे विचार पडला का माझा भक्त संकटात आहे, तिकडे माझे काही भक्त उपाशी आहेत, काय केलं पाहिजे. त्यांनी रुक्मिणी मातेने सांगितलं चल म्हणे आपल्याला जायचंय. आणि वेश पालटला आणि थोडेसे पैसे वगैरे घेऊन ते ज्या ठिकाणी हरपाल दास उभे होते तिथे येऊन उभे राहिले. या हरपाल दासचा नियम असायचा, त्या आधी काय विचारायचे, तुला देव आवडतो का, तो देवाचं चिंतन करतो का? नाही म्हटलं का मानव सुरी ठेवायची. देव आवडतो म्हटलं का त्यांचं दर्शन घ्यायचं आणि त्यांना जाऊ द्यायचं, हा त्याचा नियम होता. त्यांनी विचारलं भगवंताला का म्हणे तुम्हाला देव आवडतो का? म्हणे कसला देव, नाही आवडत म्हणे मला. लगेच तुला त्या पांडुरंग परमात्म्याच्या मानेवर ठेवला. काय म्हणे तुझ्याकडे काय आहे ते माझ्या घरी संत उपाशी येतं. भगवंतानी लगेच काय होतं, याला जेवढं पाहिजे होतं तेवढंच घेत होते ते, जास्त घेतच नव्हते. जेवढं पाहिजे तेवढं घेतलं. धावत धावत घरी आले आणि स्वयंपाक वगैरे झाला, जेवणाची तयारी झाली आणि पांडुरंग परमात्मा आणि रुक्मिणी माता त्या पंक्तीला येऊन बसले. त्या पंक्तीला येऊन बसले.
हरपाल दास जेवण वाढत वाढीत तिथपर्यंत आले आणि त्यांनी ओळखलं, आपण ज्याला लुटून आणलंय तेच इथं येऊन जेवायला बसले तर. आणि मग त्यांनी जरा थोडं त्यांच्याकडे रागात पाहिलं का तुम्ही कसे काय इथं आला? ते म्हणे आम्हाला खूप भूक लागली आहे, आम्हाला एका लुटारूने लुटलंय, आमच्याजवळ काहीच नाही राहिलं म्हणून आम्ही इथं जेवायला आलो. जगाच्या बापाला दम देतो हरपालदास, गुपचूप जेवायचं म्हणे, इथं काही सांगायचं नाही आणि निघून जायचं. आणि नामदेव महाराजांनी पाहिलं ते का जगाचा बाप आज आपल्या पंक्तीला येऊन बसलाय. आणि मग नामदेव महाराजांनी जाऊन त्या हरपालदासला सांगितलं म्हणे, अरे वेड्या म्हणे, जगाचा बाप तुझ्या घरी जेवायला आलेला आहे म्हणे, आणि तू काय त्या म्हणजे वाटसरू म्हणून त्याला दम देतोय म्हणे, जगाचा बाप तुझ्या भेटीला आलाय, तुझ्या घरी आलाय म्हणे जेवायला. तात्काळ भगवंताने आपलं रूप प्रगट केलं आणि हरपालदासला म्हणजे दर्शन दिलं. कसं केलेलं कुठलंच वाईट म्हणजे वायाला जात नाही. तुम्ही चोरी करा, भगवंत काय बोलतो, तू चोरी कर, खोटं बोल, काही कर, पण मला साक्षी ठेवून कर. भगवंताला साक्षी ठेवून वेळ प्रसंगाला चोरी केल्यात काही पाप नाही. कशा करता करावी? संतांच्या खाण्यापिण्याकरता करावी, कुठं काही सत्कार्य करण्याकरता करावी. अशा चोरीला भगवंत काहीच म्हणजे पाप लागत नाही आपल्याला. आपण फक्त त्या भगवंतावर एकनिष्ठ भाव ठेवला पाहिजे. एकनिष्ठ भाव जिथं असेल ना तिथं भगवंत म्हणजे प्रगट होतो आणि भक्तांना जे पाहिजे, हवं नको ते पुरवतो. स्वार्थ नसताना भगवंत तुमची सेवा करतो. एक असाच साधक होता, तो एवढी साधना करायचा, एवढी साधना करायचा, म्हणून त्याला त्याच्या गुरुनी एक शंख दिला. ते म्हणे आता तुझे साधनेमध्ये खूप वेळ जातो, तर मग तू कुठून कमवून आणशील, कसं काय खाशील, काय करशील, म्हणून तू काय करायचं म्हणे, तू साधनेला बसला, तुझी साधना झाली का फक्त ते शंखाला म्हणायचं आता मला भूक लागली, मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे, असं म्हणायचं म्हणे फक्त तू, किंवा मला 100 रुपये दे. त्यांनी 100 रुपये मागितले की शंख म्हणायचा 100 काय घेतो, 200 घे, असं करायचं. त्याचं ते बोलणं एका शेजाऱ्याने ऐकलं. शेजाऱ्याने ऐकल्याच्या नंतर तो आला आणि या भक्ताला बोलला म्हणे, तुमचा सगळा वेळ म्हणजे ते करण्यात खाण्यामध्ये जातो, काय होतो, तुमच्या साधनेमध्ये अंतर पडतंय म्हणे, तुम्ही काय करा, मला तो शंख द्या म्हणे, मी तुम्हाला भरपूर रोज काय पाहिजे ते खायची प्यायची सगळी सोय करत जाईल. याला वाटलं ठीक आहे, आपल्या बी साधनेमध्ये खंड नको पडायला, आणि म्हणून मग तो शंख त्यांनी त्या शेजाऱ्याकडे दिला. त्या शंखाला 100 दे म्हटलं का तो म्हणायचा 100 काय घेतो, 200 घे.
500 काय घेतो, 1000 घे. ह्या लोभी माणसाने इतके पैसे मिळवले त्या शंखाकडून. शेवट त्याला काय वाटलं, अरे शंख असे इतके पैसे देतो तर फोडल्यावर किती पैसे निघते त्याच्यातून. म्हणजे विनाशकाली विपरीत बुद्धी असती. म्हणून त्यांनी काय केलं, तो शंखच फोडला. शंख फोडला, आता त्याच्यातून काहीच येईना. पुन्हा गेला त्या भक्ताकडे आणि म्हटलं, अरे आता तिथं काय खरं बोलणार आहे का तो? तो खोटं बोलला म्हणे, माझ्या हातातून शंख पडला, शंख फुटला म्हणे, आता मला काहीच देत नाही तो. तर मग तू दुसरा शंख घेऊन ये म्हणे. मग हा साधक गेला त्याच्या गुरुकडं. गुरुने अंतरात सगळं जाणलं काय हे काहीतरी इथं म्हणजे आहे म्हणून. आणि मग गुरुने सांगितलं म्हणे, हे पहा म्हणे, तू इतका भोळा राहू नको, तुला फसवलं गेलंय, पण आता काय कर म्हणे, आता तुला फक्त बोलणारा शंख देतो मी, काही देणारा नाही. तू काय म्हणायचं, मला 100 रुपये दे. शंख काय म्हणन, 100 काय मागतो, 200 घे. पण तो फक्त काय म्हणन, फक्त बोलन म्हणे. आणि मग यांनी आणि मग तो तुझा शेजारी आला का शंख घ्यायला, त्याला शंख दे. पण त्याला काय म्हणायचं, मला आता ते रोज नको तुला 10 रुपये 100 रुपये द्यायला, मला एक खटी 2-4 लाख रुपये दे. म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काय सांगायचं, लोभ कसा असतो, ज्याच्या नशिबाने त्यालाच खाऊ द्या तुम्ही, कोणाचं वरबडून घेऊ नका. आणि मग तो शंख दिला त्याच्या गुरुने त्याला आणि सांगितलं, तू काय करायचं, त्याला म्हणायचं मला 4 लाख दे, 5 लाख दे. कारण त्याला माहिती आहे शंखाला 100 मागितले का 200 देतोय, उद्या आपण लाख मागितले तर 4 लाख का देणार नाही. मग तू त्याला चकून आधीच म्हणायचं मला एक खटी दे, रोज रोज देण्यापेक्षा. मग तो दुसऱ्या दिवशी तो आला शेजारी आणि बोलला म्हणे, काय झालं, देवा दिला का देवाने तुम्हाला दुसरा शंख? तर म्हणे हो दिलाय, पण म्हणे यावेळेस मला ते रोज रोज नकोय म्हणे, मला एक खटी किंमत पाहिजे. मग किती पाहिजे? मला म्हणे 10 लाख पाहिजे, 5 लाख पाहिजे. काय हरकत नाही म्हणे. लोभ काय असतो याच्यातून आपल्याला शिकायचंय. आणि मग त्या साधूनी सांगितलं का मला 5 लाख रुपये देऊन शंख घेऊन जा. याच्या गुरुने सांगितलं होतं तू ते 5 लाख घ्यायचे आणि त्या दिवशी गाव सोडून जायचं, तिथं थांबायचं नाही. मग त्यांनी ते 5 लाख रुपये घेतले आणि तो चालता झाला, निघून गेला. मग त्या शंखाला म्हणायचा मला 1000 रुपये दे, तो म्हणायचा घे घे म्हणजे पुढे. मग असं बराच वेळ झाल्याच्या नंतर मला लाख दे, मला 5 लाख दे, घे म्हणायचा. मग तो म्हटलं असं काय चाललंय म्हणे, घे तर दे ना. तो म्हणे मी फक्त बोलणारा शंख आहे, देणारा नाही. म्हणजे अति लोभ काय असतो माणसाला, लोभ कधीच करू नये माणसाने. आणि त्या साधूला ज्यांनी फसवलं त्याचा म्हणजे काही फायदा झाला का? म्हणून माणसाने कधी कोणाला फसवू नये. जेवढं आपल्या नशिबात आहे तेवढ्याचवरच आपण तृप्त राहिलं पाहिजे. दान धर्म जेवढा होईल आपल्या पद्धतीने तेवढा का होईना केला पाहिजे. नसता काय होतं, आपण आयुष्यभर कधी देवदेव करत नाही, कधी तीर्थयात्रेला जात नाही, कधी नामस्मरण करत नाही, कधी देवदर्शन करत नाही. प्रत्येकाचं आहे ना कर्म तुम्ही लपून करा, छपून करा, कसं करा, ते कर्म तुम्हाला कधीच सोडत नाही. ते कर्म तुम्हाला डबलीने वसूल करतं. त्याचा असा एक दृष्टांत द्यायचा झाला तर एक महिला होती आणि एवढी श्रीमंत होती ती, एवढी श्रीमंत होती, पण त्या श्रीमंतीचा तिने कधी देवाधर्माला दान धर्माला कधीच उपयोग केला नाही. तिच्या पक्षी घरावर आणि भिकारी दारावर कधी जात नव्हता. इतकी म्हणजे ती कंजूस होती, कधीच कुठं दान धर्म केला नाही. आणि ती कर्मधर्म संयोगाने ती मेली. आता मुलं एवढी श्रीमंत होती, तीच मुलं श्रीमंत होती. 2-3 मुलं मोठमोठ्या पदावर होते. एक मुलगा 100 एकर बागायती जमिनीचा मालक होता. आता ह्या मुलांनी विचार केला, आपण एवढे श्रीमंत आहे तर आपण आपल्या आईचं दहावा तेरावा खूप मोठा करायचा आणि हिचे हाड काशीला घेऊन जायचे. आता हिने कधी भिकाऱ्याला कधी म्हणजे भिकारी दारावर जायची सुद्धा हिंमत करत नव्हता. दान धर्म तर लईच लांबची गोष्ट आहे. तेराव्याला त्यांनी वेशीला टिळा लावला, म्हणजे ह्याच्या त्याच्या घरी जाऊन निमंत्रण द्यायचं नाही, पुऱ्या गावाला निमंत्रण. आता इकडं जेवणाचा टाइम झालाय, कोणीच जेवायला येत नाही. लोक म्हणायचे नको रे बाबा, तिचा इतका अन्नात जीव आहे, तिने आयुष्यात कधी कोणाला घासभर अन्न घातलं नाही, कधी भिकाऱ्याला दान धर्म केलं नाही, आणि ते अन्न आपण नको खायला म्हणे, अपवित्र अन्न आहे, कोणीच जेवायला आलं नाही. मग मुलांनी विचार केला, आता आपण काय करू म्हणे, आपल्या ह्या आईच्या अस्थी येतात काशीला घेऊन जाऊ. आणि तो मुलगा काशीला निघाला अस्थी घेऊन. मधी त्याच्या मित्राचं गाव लागत होतं, त्या मित्राने त्याला आग्रह केला का म्हणे तो काशीला जाताना माझ्या घरी ये म्हणे, मी तुझ्या बरोबर येईल म्हणे. हा त्या मित्राच्या घरी गेला. मित्राच्या घरी गेल्याच्या नंतर यांचं चहा पाणी गप्पा गोष्टी झाल्या आणि तो मित्र बोलला, चला आपण थोडा फेरफटका मारून येऊ. हे दोघं गेले बाहेर. बाहेर गेल्याच्या नंतर त्याची जी बायको होती त्या बायकोला एवढी वाईट सवय होती, कोणी पाहुणा रावळा घरी आला का त्याच्या बॅगा उचकायच्या आणि त्याच्यातलं काहीतरी काढून घ्यायचं.
आता ह्यांनी त्या आईच्या अस्थी त्या डब्यात भरून नेलेल्या होत्या आणि हे बाहेर गेले का तिने लगेच ती बॅग उचकली, उचकली बॅग आणि त्या अस्थिचा डबा वाजून पाहिला. वाजवल्याच्या नंतर तिला वाटलं ह्याच्यामध्ये माल आहे, पण आता उघडायला नको, म्हणून तिने तो डबा उचलला आणि कपाटात ठेवला. आता दुसऱ्या दिवशी सकाळी यांचा आंघोळ, चहा पाणी, नाश्ता झाला. तो मित्र बोलला, मला पण तुझ्या आईच्या कुठल्याच कार्यक्रमाला यायला भेटलं नाही, मी पण तुझ्या बरोबर येतो काशीला, एवढा तरी कार्यक्रम मला भेटेल म्हणून. हे दोघं मित्र काशीमध्ये गेले. ब्राह्मणाला बोलवलंय, आता या अस्थिची पूजा करायची, गंगेमध्ये विसर्जित करायची म्हणून. आणि तो ब्राह्मण आला, त्यांनी पूजाविधी सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं का म्हणे अस्थि द्या म्हणे पूजा करायला. याने बॅग उचकली, बॅगमध्ये डबाच नाही. बॅगमध्ये डबा नाही म्हटल्याच्या नंतर तो इतका बेचैन बेचैन झाला. त्या मित्राने विचारलं, अरे म्हणे काय झालं, काय सापडत नाही? म्हणे अरे माझ्या बॅगमध्ये अस्थिचा डबा होता, माझ्या आईच्या अस्थिच नाही का. याला आपल्या बायकोची खोड माहीत होती. आणि मग त्यांनी काय केलं, बाजूला गेला आणि बायकोला फोन लावला आणि बोलला, अरे म्हणे माझ्या मित्राच्या बॅग मधला तू डबा काढलास का म्हणे. तेव्हा ती बायको बोलती, काय म्हणे तुमचा तो मित्र म्हणे मेला विचित्र म्हणे, काय म्हणे त्याने हाडं भरून आणलेत म्हणे, हॉटेलमध्ये मटण खाल्लंय आणि ते हाडं भरून त्याच्यात आणलेत म्हणे. अरे म्हणे वेडीस का तू, डबा कुठे येतो? म्हणे मी तो नाल्यात टाकून दिला म्हणे. मटणाचे हाडं तू माझ्या घरी घेऊन आलाय म्हणे, मी दिला म्हणे तो नाल्यात फेकून. त्या नवऱ्याने कपाळावर हात मारला म्हणे, अरे चांडाळणी, ते मटणाचे हाडं नव्हते, माझ्या मित्राच्या आईच्या अस्थी होत्या. म्हणून तुम्ही जिवंत आहेत ना तोपर्यंत तुमच्या हाडाला तीर्थयात्रेत बुचकळून आणा, दान धर्म करा, तुमच्या हाडं तिथपर्यंत सुद्धा जाऊ शकणार नाही भगवंतानी जर विचार केला तर. म्हणून मेलेल्या हाडाला तुम्हाला गंगेचं स्नान घालण्यापेक्षा जिवंत हाडालाच त्या गंगेमध्ये पवित्र करून आणा. आणि भगवंताची भक्ती ही अशी एकनिष्ठ असली पाहिजे. एकनिष्ठ भक्ती असेल ना तर भगवंत तुम्हाला त्याच्या पदाला नेऊन बसवतो. तो तुमचा हवं नको ते पाहतो, ते तुमच्या साधनेचं फळ तुम्हाला तत्काळ देऊन मोकळा होतो. कोणाला म्हणजे तो त्याच्याकडे काहीच ठेवत नाही, एक पट घेतलं तर तो 10 पट देतो, असा भगवंत उदार आहे. पण आपण काय करतो, आपला विश्वासच बसत नाही. आणि खरं तर अध्यात्मामध्ये जीवनामध्ये ना विश्वास महत्वाचा असतो, तो विश्वास पाहिजे माणसामध्ये. भगवंत आपण म्हणतो ना, मी काम नाही केलं तर काय खाऊ, काय खाऊ, तू कशाला काळजी करतो? काम करणं हे तुझं कर्तव्य म्हणून काम कर. देव कोणालाही उपाशी झोपवत नाही. याचा दृष्टांत द्यायचा झाला तर तो उपाशी कोणाला झोपत नाही. एक वेळेला असंच म्हणजे तीर्थयात्रेला निघलेले लोक होते. एक असा देव कोणाला उपाशी झोपत नाही असं संतांनी सांगितलं. ते म्हणे कसं काय झोपत नाही म्हणे. म्हणे तुम्ही नामस्मरण करा, तो तुम्हाला कधीच उपाशी झोपणार नाही. आता एक शेजारी माणूस होता, त्याचं सतत नामस्मरण चालायचं, भजन कीर्तन, आणि हा नास्तिक होता, याला झोपच येत नसायची. तो एक दिवशी गेला आणि त्या साधूला बोलला म्हणे अहो काय चाललंय तुमचं, आम्हाला कामाधंद्याला जावं लागतं, रात्रभर आमची झोप होत नाही, तुम्ही कधी उठता, नामस्कीर्तन चालू असतं म्हणे तुमचं, त्याच्यामुळे माझी झोप होत नाही, आम्ही काय खायचं म्हणे, उपाशी राहायचं का? तेव्हा ते साधू महाराज बोलले म्हणे अहो भगवंत कोणालाच उपाशी झोपत नाही म्हणे, कसं काय झोपत नाही म्हणे. म्हणे तुम्ही साधना करून पहा. तो म्हणला ठीक आहे, मी तुझ्याकडे थांबतो म्हणे. आज दिवसभर त्या नास्तिक माणसाने त्या साधू बसून नामस्मरण केलं. एका दिवसाच्या नामस्मरणाचं पहा तुम्ही, म्हणजे भगवंत किती तुम्हाला सावरतो. नामस्मरण केलं, तो म्हटलं आता घरीच जायचं नाही, कारण देव मला खाऊ घालणार आहे ना, पाहतो म्हणे मी देवाची परीक्षा कसं खाऊ घालतोय ती. आता जंगलात जायचं, जंगलात कोण खाऊ घालेल म्हणे आपल्याला, आणि मग देव आपल्याला खाऊच घालत नाही हे तर सिद्ध करून दाखवता येईल का नाही आपल्याला म्हणे. म्हणून तो घरी न जाता जंगलात गेला, दिवसभर नामस्मरण केलं, जंगलात गेला आणि झाडावर बसला. ते म्हणलं झाडावर बसल्याच्या नंतर आता खाली बसलं तर कुणीतरी येता जाता पण आपल्याला म्हणू शकतंय खा म्हणून, नाही आपण झाडावर बसू म्हणे. आणि तो झाडावर बसला. झाडावर बसल्याच्या नंतर त्या रस्त्याने चार चोर चालले होते आणि चार वाटचोर चालले होते. आणि त्या वाटचोरून विचार केला, आपण आता दिवसभराचे उपाशी आहोत, आपण काय करू आता इथं आपण स्वयंपाक पाणी करू आणि जेवण करू म्हणे. आणि त्या लोकांनी स्वयंपाकाला हा वरून पाहतोय, काही लोक स्वयंपाक करते तर जेवायला बसले ते. आणि जेवायला बसल्याबरोबर त्यांना असा जोरात काहीतरी आवाज आला आणि कुणीतरी लोक आपल्या दिशेने पळत येतात असं त्याला जाणवलं, त्या वाटचोराला जाणवलं. आणि मग त्यांनी विचार केला, अरे हे लोक पळत येतात आपल्याकडं, एखाद्या वेळी डाकू असतील, चोर असतील, आपल्याला मारून टाकते, आपला जीव घेऊन पळून जावं म्हणे इथून. त्यांनी ते ताटं वाढून घेतले होते, तोंडात घास घालायचा आणि हा आवाज आला. त्या दिशेकडे पाहिलं तर तिकडून चार लोक पळत आलेले आहेत. यांनी ते ताटं तसेच टाकले आणि पळून गेले. पळून गेल्याच्या नंतर ते चार चोर तिथं आले. भूक लागलेली होती, पण आता काय करायचं?
हे अन्न जर समजा एखाद्याने आपल्याला मारण्याकरता विष घालून जर ठेवलं असेल तर कोणी तर लपून बसलं नसेल ना, म्हणून त्याने आजूबाजूला पाहिलं, एकाने वर पाहिलं तर हा देवाची परीक्षा घ्यायला तिथं बसलेला देव मला कसा खाऊ घालतोय ती पाहण्याकरता. आणि त्यांनी वरून पाहिलं होतं सगळं, ह्या वाट सरून इथं स्वयंपाक केला, काय केलंय. आणि मग त्या एकाची नजर वर गेली, झाडावर कुणीतरी बसलेलं आहे. त्याला खाली बोलावलं, म्हणे काय प्रकार आहे हा, तू स्वयंपाक करून याच्यामध्ये विष घालून ठेवलेलंच दिसतंय म्हणे, आणि आम्हाला मारण्याचा तुझा हेतू दिसतोय म्हणे. तो म्हणे नाही नाही, मी स्वयंपाक केला नाही, मी विष कशाला घालू, माहिती मी काय करू म्हणे, कशा करता. नाही म्हणे आमचा तुझ्यावर विश्वास नाही, अशी बी आम्हाला खूप भूक लागलेली, पण आम्ही खाऊ शकत नाहीत म्हणे, आम्हाला शंका आहे त्याच्यात विष असेल म्हणून. यांनी काय विचार केला होता, त्याला त्या साधूने काय सांगितलं, देव कोणालाच उपाशी ठेवत नाही आणि मी तर आता खाणारच नाही, आणि मी जंगलात जाऊन बसून तिथं मला कसं काय देव खाऊ घालेल, आणि मग देवाला मी हरवीन, ह्या साधूला हरवीन, असं तो ठाम मनाशी बाळगून तो जंगलात जाऊन बसला होता. आणि मग त्याचा नाविलाज झाला. ते म्हणे तू जर खाल्लं नाही तर आम्ही तुला मारून टाकू, आम्हाला भूक लागलेली, आम्हाला खायचे, पण आमच्या मनातली शंका दूर झाली पाहिजे, तू आधी खा तेव्हा आम्ही खाऊ. कोण होते ते चार चोर आलेले? भगवंत वेश बदलून आले याला खाऊ घालण्याकरता. म्हणजे आपला काय होतं, आपला विश्वास डळमळतो म्हणून आपल्याला देव भेटत नाही. आणि देव ना कधी विरोधाभासाने सुद्धा देव भेटतो. जो शिव्या देतो ना, देव वाईट आहे, देव असा आहे, देव तसा आहे, आपल्यासारख्याला नाही देव लवकर भेटायचा. आपण नॉर्मली, आपण ह्या कडीचे नाही आणि त्या कडीचे नाही, शिव्या पण देता आल्या पाहिजेत देवाला. आणि मग त्या तो जेवला, त्याला माहित होतं हे वाट सरून स्वयंपाक केलाय, आता नाही जेवलं तर आपल्याला मारून टाकणार आहे. मग जेवायला बसला तो, त्यांनी चार घास खातो का नाही तर कोणीच नाही आजूबाजूला. का आले ते लोक तिथं? भगवंतानी फक्त त्याला दाखवून द्यायचं होतं देव उपाशी कोणाला ठेवत नाही, म्हणून त्यांनी तिथं येऊन त्या ह्याला जीव घातलं, देवाची परीक्षा पाहणाऱ्याला. तसं आपला फक्त भगवंतावरचा ना विश्वास डळमळला पाहिजे. विश्वास तो करी देव स्वामीवरी सत्ता. पण आपलं काय होतं, आपण ते विश्वास ठेवत नाही. आणि विश्वास ठेवला ना, तुम्हाला तुमचं कर्तव्य आहे तिथपर्यंत ठीक आहे. तुम्हाला काय द्यायचं आणि काय नाही द्यायचं, भगवान देता है तो छप्पर फाड़ के देता है, लेता है तो मार मार के लेता है.
तुम्ही किती म्हणलात ना का मी अमुक करीन, मी तमुक करीन, तू काहीच करू शकत नाहीस. तू फक्त फक्त भगवंतावर विश्वास ठेव आणि त्या मार्गाने मार्गक्रमण कर. तुझे दोन फायदे होतील. तुला तो कधी उपास ठेवणार नाही आणि तुझी अध्यात्मातली बाजू तो एवढा भक्कम करल का या जीवनामध्ये काय कमवायचंय आणि काय आपल्या उपयोगाला येतंय हे जर जीवनात समजलं ना, आपला जन्म सफल झाला म्हणून समजायचं. आणि आपल्याबरोबर जे जाणार आहे तेच आपण कमवलं पाहिजे. हे काय बरोबर नेणार आहे? ते यांचा एक अभंग आहे, कब सुमरोगे राम अब तुम कब सुमरोगे राम, गर्भपन में हात जोडाया निकल गया अवसान. म्हणजे गर्भामध्ये तो हात जोडून जोडून देवाला मग तुम्हाला याच्यातून सोडव, मी तुझी आराधना करीन, मी तुझी भक्ती करीन. पण नाही, तो तसा तसा बेमान होत जातो आणि भक्ती तर करतच नाही. पण ती भक्ती ज्याला समजल त्याला समजल. ज्या पद्धतीने करायची, ज्याच्या त्याच्या भक्ती करण्याचे म्हणजे एक हे वेगळा पद्धत असते. काही काहींना सहज भक्ती घडते, काही काही कडून भगवंत साधना करून घेतो आणि साधना केल्याशिवाय मिळालेली भक्ती त्याचं फायदा म्हणजे त्यांचं महत्त्व कळत नाही. ज्या वेळेला आपण तप करू, जप करू, साधना करू, नामचिंतन करू, वेद अध्ययन करू, ग्रंथाचं वाचन करू, त्यावेळेला आपल्याला खरं म्हणजे भगवंताच्या भक्तीमधला आनंद द्विगुणित होऊ शकतो आणि त्या भक्तीमोहाच्या याने आपण भगवंतापर्यंत जाऊ शकतो. आता वेळ जरा जास्तच झालेला दिसतोय, म्हणून काय झालं, मागच्या वेळेस पण नेहमी नेहमी खोटं बोलू शकत नाही माणूस. मागच्या वेळेस.